बघा, तीन क्रमवार समसंख्यांची बेरीज एकशे सव्वीस आहे, तर सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्येतील फरक किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर, लक्ष द्या. मित्रांनो, संख्या आहेत तीन, जसं की एक, दोन आणि तीन. दोन क्रमवार समसंख्यांमध्ये दोनचा फरक असतो. या तीन क्रमवार समसंख्या अर्थात यांची समीकरणे तयार कशी करायची? उदाहरणार्थ पहिली संख्या आहे लेकरांनो यक्स, तर दुसऱ्या संख्येचं समीकरण बनणार यक्स अधिक दोन. का हो? तर दोन क्रमवार समसंख्यांमधील फरक हा दोनचा असतो. दोन ह्या समसंख्येनंतर येणारी चार ही समसंख्या दोनच्या फरकानं येत आहे. चार आणि सहा यामधील फरक दोन, सहा आणि आठ फरक दोन. प्रत्येक दोन समसंख्येमधील फरक दोनचा, म्हणून पहिली संख्या एक्स, दुसरी अर्थात एक्स अधिक दोन आणि तिसरी संख्या समीकरण स्वरूप एक्स अधिक चार ही ती समीकरणे बनतील. आता या तीनही संख्यांची बेरीज एकशे सव्वीस, म्हणून ही बनलेली सर्व समीकरणं इथं अधिक स्वरूपात मांडा समोर, त्यांची बेरीज एकशे सव्वीस. इथं यक्स बघा दोन आणि तीन यक्स आहे, अधिक दोन आणि चार यांची बेरीज किंवा इथं एक पायरी वाढवा एकशे सव्वीस. तीन यक्स अधिक ही बेरीज सहा बराबर एकशे सव्वीस. तीन यक्सला एकटं करा, एकशे सव्वीस कडे जाताना सहा आता वजा, का तर गणितीय गुणधर्म. तीन यक्स बराबर ही वजाबाकी एकशे वीस, यक्सला एकटं करा, एकशे वीस कडे जाताना तीन आता भागीला आणि हा भाग गेला चाळीस न, यक्सची किंमत चाळीस आली, ती ह्या समीकरणात मांडा. पहिली संख्या चाळीस, दुसरी अर्थात बेचाळीस आणि तिसरी चौवेचाळीस. ह्या त्या तीन संख्या ज्यांची बेरीज एकशे सव्वीस येते का? चार अन दोन सहा, चार अन चार आठ अन चार बारा, एकशे सव्वीस बेरीज येते. प्रश्नामध्ये सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्येतील फरक किती असा प्रश्न. सर्वात मोठी संख्या चौवेचाळीस, सर्वात लहान संख्या चाळीस, यांच्यामधील फरक अर्थात चौवेचाळीस वजा चाळीस, फरक म्हणजे वजाबाकी, हा फरक चारचा येताना दिसतो. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. क्रमवार समसंख्या, क्रमवार विषम संख्या, क्रमवार नैसर्गिक संख्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.